अय, उठा ना, किती वेळचे झोपेले तुम्ही. पहा ना, तो दिवस कुठं आला तर.
कुठं आला तो?
अहो, दिवस उजडला म्हणलं, ऊन पडलं.
हो का?
उठायचं का काही? इतक्या वेळ झोपत असते का?
झोपू दे ना जरासं.
उठा, पित्राचं जेवण आलं.
काय?
पित्राचं जेवण आलं.
जाय, मी जाते पत्रावर जेवाले, तुला जायचं तूच जा पत्रावर जेवाले.
अहो, पत्रावर नाही जाणं, घरातच जाणं जेवायला. पत्रावर नाही म्हणलं तुम्हाला जायचं.
तूच तर म्हणती पत्रावर जेवायला जायचं.
अहो, पित्राचं जेवण आपल्या बाबाचं करत नाही का आपण? कसं घालतो पित्तर दरवर्षी, एक ताट काढून ठेवतो आणि आपल्या जवळचे जवळचे माणसं जेवू घालतो, तसं जेवण, तसं जेवायला जा म्हणलं.
हो का?
हा.
बर, मी जेवायला जाईल, पण तिथे काय करायचं मेनू खायला?
तुम्हाला माहित नाही का?
मला माहिती असतं तुला विचारलं कशाला असतं म्या.
दारू पिल्यावर बरोबर माहित राहतो तुम्हाला, दारू सोबत काय काय चकना राहतो खायला. आणि पित्राचं जेवण माहित नाही का तुम्हाला की पित्राला काय काय जेवण राहतं तर?
मग आता दारू पेले की मी? थांब, मग मी दारू पिऊन येतो, ताव का की पित्राला काय काय जेवायला
अव, दारू पिल्यावर तुम्हाला काहीच कळत नाही.
कळतं, सगळं कळतं.
अहो, काहीच कळत नाही. तुम्ही काल रात्री दारू पिली होती ना?
हा.
आणि घरी आले होते ना, तेव्हा त्या नळाजवळ बसले आणि त्या नळाला काय म्हणत होते तुम्ही की पायल रडू नको व, आणि मी थोडीच पिली, उद्यापासून नाही पिणार.
मग आज पेले का हो मी?
आज तुम्ही पिऊन नाही आले ते बरं झालं, नाही तर.
नाही तर काय हो?
अव, तुम्ही रात्री जेवायला आले होते ना?
हा.
आणि मी वाढून दिलं होतं तुम्हाला वरण, पोळी, भात, शेव, ते दिलं नव्हतं का?
हा, दिलं होतं ना. मग त्यात काय झालं? मग बायकोचं काम नाही काय तेवढं कमी करू शकत नाही बायको नवऱ्यासाठी? तुम्ही करू शकत कमाईसाठी एवढं?
करू शकते, मी दिलं पण होतं, पण तुम्ही ना ते सगळे मिक्स करून खाल्लं.
मग मिक्स करून खाल्लं ते चांगलं आहे ना. मग तू एक सांग बरं.
काय?
आता तू ते सगळं एक एक खाल्लं, ते कुठं जातो?
पोटात.
मग एकाच ठिकाणी जातं ते मिक्स होतं ना?
हा होतं.
मग काय, मग त्याच्याकरता मी पहिलेच मिक्स करून खाल्लं, जास्त मेहनत करायचं कामच नाही.
अव, ते जाऊ द्या, पण तुम्ही आज संध्याकाळी पित्राला जेवायला जाणार आहे ना?
हा, जाणार आहे.
अव, तिथे मिक्स करून नका खाऊ म्हणजे झालं.